मुरुम ते अक्कलकोट राष्ट्रीय महामार्गासह रखडलेलं काम पूर्ण करा अन्यथा आंदोलन करू बसव प्रतिष्ठानचा प्रशासनाला इशारा मुरुम अक्कलकोट राष्ट्रीय महामार्गावरील अर्धवट काम लवकरात लवकर पूर्ण करा अन्यथा त्याच मार्गावरील खड्ड्यांमध्ये शड्डू ठोकून आंदोलन करू असा इशारा बसव प्रतिष्ठानचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर रामलिंग पुराणे यांनी दिला आहे या मार्गावरील आलूर ते बोळेगाव या दरम्यान रस्त्याची अक्षरशः खड्ड्यांमुळे चाळण झाली आहे या समस्येकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी बसव प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर रामलिंग पुराणे यांनी महामार्गावरील खड्ड्यात बसून त्या ठिकाणची परिस्थिती समोर मांडली आहे या मार्गावरून वाहने चालवायची म्हणजे अक्षरशः ताऱ्यावरची कसरत पण यापेक्षा बरी म्हणावी अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे एक महिन्याच्या आत जर या महामार्गाची दुरुस्ती झाली नाही तर याच खड्ड्यांमध्ये शड्डू ठोकून आंदोलन करण्याचा इशारा बसव प्रतिष्ठानकडून देण्यात आलाय राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस वरील ही परिस्थिती आहे मुरुम ते अक्कोलकोट श्री क्षेत्र अक्कलकोट जाणारा महामार्ग कायम रहदारी चालू असणारा मार्ग दोन हजार तेवीस मध्ये पाचशे अठ्ठेचाळीस ब चा रस्ता काम झाला मोठ्या गुत्तेदारीने हा रस्ता काम केला आज रोजी ह्या रस्त्याची तुम्ही परिस्थिती पाहू शकता कि एकदम बिकट अशी परिस्थिती या रस्त्याची झालेली आहे प्रशासनाला अनेक वेळा कळूनही हा रस्ता काम अद्याप झालेला नाही काही तांत्रिक अडचणीमुळे हा केवळ आलूर ते के बोळेगावचा हो एक किलोमीटरचा जो अंतर आहे न्यायालयात न्याय प्रविष्ट होता त्याचा निकाल लागूनही सहा महिने झाला परंतु अद्याप हा एक किलोमीटर अंतरचा रस्ता पूर्ण केलेला नाही आहे यामुळे नागरिकांना तो त्रास सोसावा लागत आहे त्याचबरोबर जो रहदारी साडताळा होत आहे याच्याशी गुत्तेदार किंवा प्रशासनाला काहीही देणं घेणं नाही जनतेचा पैसा आज काही लोकांचं म्हणणं आहे की गुत्तेदारांनी उदारीमध्ये काम केलेलं आहे उधारीमध्ये जर काम केलेलं असेल आज ना उद्या पैसा घेणारच आहे पैसा सोडणार नाही कोणी कोणाचा पैसा सोडत नाही परंतु आज रोजी जो जनतेला त्रास होत आहे त्या त्रासाला जबाबदार कोण आम्ही प्रशासनाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो हा राष्ट्रीय महामार्ग आहे कुठल्या खेडेगावाला जाणारा रस्ता नाही ही परिस्थिती तुम्ही पाहू शकता अनेक गाड्या या ठिकाणी अपघात झालेल्या आहेत अनेक वेळा प्रशासनाला निवेदन देऊन हे प्रशासन दखल घेत नाहीये हा आज बसोप्रतिष्ठानच्या माध्यमातून एक सूचना देण्यासाठी प्रशासनाला किंवा संबंधित गुत्तेदाराला आम्ही कळकळीची विनंती करतो पावसाळा होता मान्य आहे आम्हाला परंतु पावसाळा संपत आलेला आहे हा जो एक किलोमीटरचा भाग आहे त्याचबरोबर बरोबर मोड ते बोळेगाव म्हणजे बोळेगाव रस्ता अकोलकोटला जोडणारा रस्ता या ठिकाणी ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत शासनाने प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन ते खड्डे बुजवण्यात यावे आणि हा जो रस्ता प्रलंबित जो रस्ता आहे एक किलोमीटरचा तो तात्काळ बनवून देण्यात यावा आणि नागरिकाची होणारी गैरसोय टाळावी अन्यथा येणाऱ्या एक महिन्यात बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून याच ठिकाणी शड्डू ठोकलं जाईल आणि एक मोठं आंदोलन बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलं जाईल प्रशासनाला आणि संबंधित गुत्तेदाराला एक कळकळीची विनंती आहे जनाची नाही तर नाही मनाची तर लाज बाळगा आणि ह्या ठिकाणचं रस्ता जे आजपर्यंत प्रलंबित आहे तो रस्ता पुन्हा एकदा बनवून देण्यात यावं ही कळकळीची विनंती धन्यवाद